नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत आळूच्या काळ्या रस्स्याची भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर रस्सा भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते येथे बघून घेऊया. 5 ते 6 आळूचे पानं, खोबरं, कांदा, त्यानंतर 1.5 वाटी बेसन पीठ, ओवा, काळे पांढरे तीळ, बडीशेप, 1 चमचा जिरं, हे संपूर्ण एक एक चमचा घेतलेला आहे. त्यानंतर धने पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट, मीठ. त्यानंतर मसाल्यांमध्ये कांदा, कोथिंबीर आणि खोबरं अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार होणार आहे काळा. तर आता संपूर्ण साहित्य येथे दाखवलेलं आहे. चला तर कृतीकडे वळूया. इथे मी 4 पानांसाठी 1.5 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ओवा छान असा हातावर क्रश करून यामध्ये ॲड करून घेऊया. यामध्ये काळे तीळ, पांढरे तीळ, बडीशेप आणि जिरं संपूर्ण चिन्हसे एक एक चमचा करून घेतलेला आहे, ते ॲड करून घेऊया. हळद, लाल तिखट, मीठ, धने पावडर, जिरे पावडर छान असे मिक्स करून घेऊया. कढीपत्त्याची पानं ॲड करूया. कढीपत्त्याची पानं ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपही करू शकतात. त्यानंतर कोथिंबीर ॲड करूया, छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी 1 चमचा तेल ॲड करून घेणार आहे. तेल छान असं तेलाची कोटिंग आपल्याला करून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये गरजेनुसार आपण पाणी ॲड करून घेऊया आणि छान असा घट्टसर डो तयार करून घेऊया. इथे आपलं पीठ छान असं लावलं गेलेलं आहे. चला आता पुढच्या स्टेपकडे वळूया. तर मी इथे 6 पानं घेतलेली आहे, त्यातले एक पान घेऊया. छान असं याच्यावर आहे ना संपूर्ण बाजूने पीठ लावून घेऊया. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं यामध्ये की शक्यतो तुम्ही छोटे छोटे पानं घ्या, मोठे पानं येथे घ्यायचे नाही. पण मला आता जे मार्केटला अवेलेबल होते आणि जे मिळाले ते मी येथे घेतलेले आहे. पण झालं तर तुम्ही छोटे पानं घेण्यात मस्ट, कारण की वेळही वाचतो आणि पीठही कमी लागतं त्यामुळे, आणि फोल्ड होताना पण प्रॉब्लेम येत नाही. तर मला हे पानं फोल्ड करताना भरपूर असा प्रॉब्लेम आलेला आहे, त्यामुळे मी एक पान कट करून घेतलं आहे अर्धं आणि एक मोठं पान ठेवलेलं आहे आणि ते फोल्ड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण पहिले, दुसरं, तिसरं आणि चौथं असं 4 पान मी इथे पीठ लावून घेतलेले आहे आणि त्याला आता फोल्ड करून घेणार आहे.
फोल्ड करताना मोठ्या पानांचे जे तोंड असतात ते आतल्या साईडने घ्यायचे आणि आजूबाजूचे साईड असतात त्याला पण आतल्या साईडने घेऊन थोडं थोडं पीठ ॲड, थोडं प्रमाणात पीठ लावायचं आणि पुन्हा त्याला फोल्ड करायचं. पुढची मागची साईड छान असं थोडं पीठ लावून सना फोल्ड करत करत याची हवा जायला जागा ठेवायची नाही, इतकं आपल्याला टाईट इथे फोल्ड करायचं आहे, जेणेकरून आपण वाफ देऊ तर ते कुठेही लूज पडणार नाही अशा पद्धतीने आणि सुटणारही नाही आणि छान असे पदर सुटतील. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपले मस्त असे फोल्ड झालेले आहे. चला वाफवून घेऊया. तर स्टीमर लावून घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याजवळ जे अवेलेबल आहे ते लावू शकता. तर खाली पाणी टाकलेलं आहे, एक तांब्या भरून वरती चाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण आता आळूचे पानं ठेवूया. वरतून एक ताट झाकून घेऊया आणि 15 ते 20 मिनिटांनी आपण बघूया छान असे या वड्या झालेल्या आहे. तर आता हे काढून घेऊया आणि छान असं थंड होऊन याच्या वड्या पाडून घेऊया. अशा पद्धतीने छान आपल्या आळूच्या पानाच्या वड्या झालेल्या आहे. तुम्हाला मी एक हातात दाखवते, तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही इथे फ्राय पण करू शकता किंवा तुम्ही तशाही पद्धतीने नुसत्या वाफवून तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर मी इथे थोड्याशा हलक्याशा शालो फ्राय करून घेणार आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता. दोन्ही साईडनी छान अशा शालो फ्राय झालेले आहे. आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. तर एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये तुम्हाला दाखवून देते की कशा पद्धतीने हे झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय खुसखुशीत आणि कुरकुरीत या झालेल्या आहे आणि खूप जास्त पदर पडलेले आहे, तर खूप जास्त लेयर्स आलेले आहे, तुम्ही बघू शकता. चला तर आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कढईमध्ये तेल असल्या कारणाने यामध्येच मसाला करून घेऊया. तर आपण जे खोबरं जाडसर चिरून ठेवलं होतं ते तळून घेतलेलं आहे, कांदा तळून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हा काळा मसाला आपण मिक्सरला छान असा वाटण करून घेणार आहोत. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण मसाला ॲड करून घेणार आहे आणि मिक्सरला हे भांडं लावून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा जाडसर आपल्याला इथे मस्त इथे मसाला झालेला आहे. तर एक पातेलं घेतलेलं आहे, यामध्ये 3 पळी तेल ॲड केलेलं आहे, थोडंसं जिरं टाकलेलं होतं आणि मसाला ॲड करून घेऊया. छान असं मिक्स करून घेणार आहे.
येथे आपल्याला मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि थोडंसं यामध्ये मी पाणी ॲड केलेलं आहे. ज्यावेळेस सुरुवातीचे 5 मिनटं मसाला छान होत असतो त्यावेळेस थोडंसं पाणी यामध्ये ॲड करायचं. तर मित्रांनो, येथे मी मीठ, हळद, धने जिरे, धने पावडर, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. आता मसाल्याला छान अशी तरी येईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. पुन्हा त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा मसाला झालेला आहे. आपल्याला आणखी 15 ते 20 मिनटं हा मसाला भाजून घ्यायचा आहे. आता मसाल्यांमध्ये आपल्याला कट करायचा आहे, त्यासाठी आपल्याला एक तांब्यावरून पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि पाणी थोडंसं हलकंसं गरम हवं आहे, खूप जास्त नाही. त्यानंतर यामध्ये कटाला घट्टसरपणा येण्यासाठी ज्वारीचं पीठ मी ॲड केलेलं आहे. ज्वारीचं पीठ इथे मी 5 लोकांसाठी भाजी बनवते, त्यासाठी मी 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल तर 5:2 हे प्रमाण योग्य आहे. तर आता बघू शकता तुम्ही ज्वारीच्या पिठाने छान असा घट्टसरपणा येतो आणि तेलही सुद्धा बघा मसाल्याला किती छान इथे तेल सुटलेलं आहे. तुम्ही बघू शकता हा मसाला आपल्याला अशा पद्धतीनेच करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बघू शकता. तर यामध्ये आता गरजेनुसार पाणी ॲड करूया. सुरुवातीला पाणी थोडं थोडं ॲड करायचं आणि छान असं मसाला एक जागेला राहायलाही नको, त्यामुळे थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आणि मग एक खट्टी पाणी टाकायचं अशा पद्धतीने. आता मी संपूर्ण पाणी टाकून घेणार आहे. येथे आपण 3 उकळी काढून घेणार आहोत.
काही महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासाठी. तर मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही कुठल्याही प्रकारची काळ्या मसाल्याची भाजी करत असता त्यामध्ये गरम पाणी हे खूप महत्त्वाचं असतं. तर गरम पाणी एकीकडे करून घ्यायचं, एकीकडे मसाला करून घ्यायचा आणि त्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. त्यानंतर त्यामध्ये ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ जे कुठलंही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते पीठ त्या मसाल्याला लावायचं, जेणेकरून भाजी ही घट्टसर होते. 6 लोकांसाठी बनवणार असाल तर 2 चमचे ज्वारीचं किंवा बाजरीचं दोघांपैकी एक कुठलंही पीठ तुम्ही घेऊ शकता. पण त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही मसाला भाजत असता, मसाला पूर्णतः भाजून घेणे आणि त्यानंतर ते ज्वारीचं पीठ टाकणे हे गरजेचं आहे, जेणेकरून त्या मसाल्याला ज्वारीचं पीठ ऑब्झर्व होतं आणि ते एक तेल सोडतं. अशा पद्धतीने काही महत्त्वाच्या टिप्स यामध्ये होत्या. चला तर पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
येथे 2 उकळी आलेले आहेत, तुम्हाला मी एकदा दाखवून देते. छान असं मिक्स करून घेणार आहे आणि हे बघा असं हा दाटसरपणा येणं गरजेचं आहे. तर आता थोडासा पातळपणा याच्यामध्ये आहे, आणखी आपल्याला भाजी घट्टसर करायची आहे.
तर भाजीला छान अशी तिसरी उकळी आलेली आहे. तुम्हाला मी तरी दाखवून देते. अशा पद्धतीने छान अशी तरी आलेली आहे. तर यामध्ये मी आता अळूच्या पानाच्या वड्या टाकून घेणार आहे. तर आपल्याला रस्सा हा कंप्लीट करून घेणे गरजेचं आहे. छान असा उकळू द्यायचा आणि मग त्यामध्ये गरजेनुसार यामध्ये मी हिरवीगार छान अशी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे आणि छान आता मिक्स करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपला ऑलमोस्ट डन झालेला आहे मसाला. तर यामध्ये मी एक एक अळूच्या पानाची वडी सोडून घेणार आहे. तर संपूर्ण कट हा तयार झाल्यानंतरच अळूच्या पाण्या फक्त 5 ते 10 मिनटं आपल्याला ठेवायची आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. जास्त वेळ पण शिजवायचं नाही, याची काळजी घेणे, नाही तर या अळूच्या पाना फुटून जातात भाजीमध्ये आणि भाजी जास्त विचित्र अशी होऊन जाते. त्यामुळे ना फक्त संपूर्ण कट करून घ्यायचा आणि त्यानंतरच त्यामध्ये अळूच्या पानाच्या वड्या ॲड करायच्या. तुम्हाला दाखवते बघा, एक उकळी आपली आता इथे मी घेणार आहे आणि 5 ते 10 मिनिटांनी बंद करून देणार आहे गॅस. तर अशा पद्धतीने मित्रांनो छान आपली भाजी झालेली आहे. तर आता प्लेट करून
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.